मी आज तुम्हाला डाळगंडोरीची भाजी, खानदेशी डाळगंडोरीची भाजी शिकवत आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ, 1 गड्डी आंबट चुका, 1 गड्डी पालक, लाल टोमॅटो, 1 वांग, 7-8 मिरची, 2 कांदे, लसूण, कढीपत्ता, खोबरं, एक छोटा कांदा फोडणीत घालायला, मोहरी, धणेपूड, हळद, दीपक मसाला हा फक्त आमच्या जळगावला मिळतो. एक कच्चे शेंगदाण्यांचं कूट, मेथी फोडणीसाठी, मिरे 4-5 मिरे, दालचिनी, भाज्या, सुंठ, जायपत्री, पक मसाला. <clears throat> चालू. अर्धी वाटी डाळ स्वच्छ धुवून ती कुकरला लावली. आता त्यात आंबट चुका, पालक, कांदा, हिरवी मिरची, कापलेली हिरवी मिरची, बटाटा तुम्हाला आवडीनुसार घ्यायचा की नाही घ्यायचा ते तुम्ही ठरवायचं. यामध्ये तुम्ही फ्लावर टाकू शकता, हिरवे हिरवे कच्चे टोमॅटो टाकू शकता. आता यात पाणी आणि हळद आणि तेल घालायचे. उकडलेलं पाणी घालायचे शक्यतो. उकडलेलं पाणी साधारण 2 ग्लास, तुमच्या हळद, 3 टीस्पून तेल. हे माझ्याकडे हॉकिन्सचे कुकर आहे, आतल्या झाकणाचे. ह्या कुकरमुळे माझी गॅसची भरपूर बचत होते. ह्या कुकरमध्ये तुम्ही एकदा वाफ आल्यावर, हाय फ्लेमवर वाफ आल्यावर तुम्ही ते सिम करून ठेवले, लहान केले आणि फक्त 5 मिनिटं ठेवले तर यात किती कसाही पदार्थ असला तरी तो मऊ शिजून जातो. मसाला आता मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेऊया. आता हे कुकर आपण लावलेलं आहे, हे शिजून तयार होतं तोपर्यंत फोडणीची तयारी करू. ही आपण फोडणीची तयारी करू. हे 50 ग्रॅम तेल, या 50 ग्रॅम तेलामध्ये मेथी, आधी मेथीची फोडणी, लसूण, कांदा, कढीपत्ता, खोबरे, थोडं थोडं परतवून घ्यावं. कांदा, कढीपत्ता, यातच हळद घालावी. हळद पण परतून घ्यावी. दीपक मसाला अर्धा टीस्पून, पूड 2 टेबलस्पून दिले. शेंगदाणे जाड कूट ते पण परतून घ्यावे तेलावर. हे परतून झाल्यावर हे मसाले जाडसर बारीक केलेले ते पण परतून धण्यांच्या पूडमध्ये जिरं, शोप सर्व बारीक केलेले असल्यामुळे जिरं टाकायची गरज आवश्यकता नसते प्रत्येक वेळी. आता हे कापलेले लाल टमाटर हे पण थोडे परतवून घ्यायचे. आता ही आपली डाळ शिजून झालेली आहे. हे बघा, आता ही थोडी अशी मॅश करून घ्यायची. तुम्ही मिक्सी पण फिरवू शकता. ही आता आपण मिक्सी फिरवून थोडी चिकन केली. आता ही घेऊया. आता हे आपण हे फोडणीमध्ये केलेली डाळ. आता ही कढई छोटी असल्यामुळे हे आपण पातेल्यात काढून त्यात उकळते bhaji. यात चवीनुसार मीठ, तेलात हळद परतवल्यामुळे भाजीचे रंग सुंदर येतात. या भाजीला 2 उकडे आल्यावर ही खाण्यासाठी तयार bhaji होते. ही तुम्ही चपातीसोबत, कळण्याच्या भाकरी सोबत खाऊ शकता. कळण्याच्या भाकरीबरोबर एकदम छान लागते. आपल्या भाजीला उकळी येत आहे. अशा प्रकारे आपली bhaji, डाळगंडोळीची bhaji ही तयार झाली.